Audio Jungle.
सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसला सदिच्छा भेट देऊन व्यापाऱ्यांचे केले अभिनंदन.
पाहिजे, स्टॉल पण आला पाहिजे. हे हे
हो, घेतो.
Thank you. मी काय तुमच्यासाठी नवीन नाही आणि तुम्ही माझ्यासाठी नवीन नाही आहात. सो हक्कानी मी नाही तुम्ही बोलवलं तरी मी येत जाईल. आणि खरंच बघण्यासारखं आहे सोलापूरकरांसाठी आणि अ, आजूबाजूला जे लागून जिल्हे असतील अ, किंवा स्टेट्स असतील, मला असं वाटतं आंध्र आणि अ, तेलंगणा आणि कर्नाटकावरून पण लोक येत असतील. सो आमच्या सगळ्यांसाठी प्राऊड मोमेंट आहे की तुम्ही सगळे एकत्रित येऊन आणि जसं तुम्ही म्हणा, तुमची युनिटी हा तुमचा सर्वात मोठा यू एस पी आहे इलेक्ट्रोचा. आणि मी इंडिव्हिज्युअली पण तुम्हाला सगळ्यांना ओळखते आणि तुम्ही अ, अनेक वर्ष जे सोलापूरच्या इकॉनॉमीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करत आहात, तुमचा प्रवास मी पण खूप जणांचा जवळून बघितला आहे. तुमचे सक्सेसेस पण मी बघितले. दरवर्षी काही नवीन चेहरे दिसतात, युवक दिसतात, तर तो अभिमान आहे. आणि अम, इकडचा टर्नआउट बघून पण खूप अभिमान वाटतो. काय दो, दोन दिवसापूर्वीच ॲक्च्युली मी जितूजींना फोन केला, कारण का माझं नवीन घर बनतंय दिल्लीत मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून, तर मला अनेक गोष्टी पाहिजे होत्या नवीन घरासाठी. तो मैंने जीतू को कहा, मैं इलेक्ट्रो से खरीदूंगी क्योंकि कम रेट में. तर अ, मला असं वाटतं सगळे असा विचार करतात आणि obviously top of the end products तुम्ही या ठिकाणी विकत ऑन सेल, ऑन डिस्प्ले असतात. So we are all proud of you. आणि तुम्ही मला तुमचं टीम म्हणून तुम्ही मला सहभागी केला ताई म्हणून, त्याबद्दल thank you. पण माझ्यानंतर जे गेस्ट येतील, तुम्ही त्यांना कोणता कॅपिटल लेटर देणार आहे ते पण मला अनफॉर्च्युनेटली डी आणि बी नाही आहे म्हणून, पण तरी आपण अ, आवर्जून मला बोलवलं आणि सगळ्यांना ऑल the best. खूप सेल्स होऊ देत आणि तुमची प्रगती अशीच उत्तरोत्तर होऊ देत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. Thank you.